Ranjana's रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवूया special साबुदाणा वडा. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. साबुदाणा घेतलेला आहे एक वाटी, भिजवून घेतलेला आहे आणि एक वाटी आपण बारीक मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. 1 टीस्पून आपण जाड तिखट घेतलेलं आहे, शेंगदाणा कूट घेतलेला आहे एक वाटी, सेंधा नमक घेतलेलं आहे 1 टीस्पून, 2 मिरचीचे तुकडे बारीक करून घेतलेले आहे, 2 बटाटे उकडून किसून बारीक करून घेतलेला आहे आणि 7-8 काजूचे तुकडे घेतलेले आहे. आणि त्याबरोबर लागणारी चटणी, त्याच्यासाठी अर्धा वाटी आपण शेंगदाणे घेतले, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडा कढीपत्ता आणि सेंधा मीठ. तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तर चला आपण बघूया आता कसे बनवायचे ते. सर्व साहित्य आपण आता याच्यात मिक्स करून घेऊ. गोळा झालेला आहे. सगळं साहित्य आपण मिक्स करून घेतलंय आणि छानपैकी मळून घेतलेलं आहे. आता हाताला आपण तेल लावूया आणि याचे गोळे करूया.
आपल्या आवडीप्रमाणे असे गोळे करून घ्यायचे. हाताला तेल लावायचं आणि असे गोल गोल करून घ्यायचे. आपल्या मिश्रणाचे 25 गोळे तयार झालेले आहे आणि आपलं तेल तापलेलं आहे. आता ते आपण तेलामध्ये तळून घेऊया. तेल तापलेलं आहे, गॅस थोडा कमी करूया. एका बाजूने आपले वडे आता छान झालेले आहे. आता ते आपण पलटून घेऊ. साबुदाणा वडे आता दोघी बाजूंनी आपले छान झालेले आहे. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपले साबुदाणा वडे बनवून तयार झालेले आहे. आता ते आपण प्लेटमध्ये ठेवून घेतलेले आहे. चटणी सोबत खाऊया. special साबुदाणा वडे आपणास कसे वाटले? आवडलेस तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद.